नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी प्रभाग क्रमांक 10चा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून तुमच्यासमोर एक कळंब नगर परिषदेची निवडणूक लढवत आहे. आणि आमच्या प्रभागात आजपर्यंत जो नगरसेवक आहे तो दुसरीकडल्या आयात केलेले होते, त्यामुळे आमचा प्रभागातील व दत्तनगर, शिवाजीनगर, मारुती वसाहतीतील विकास फक्त त्या बाहेरून आलेल्या उमेदवारामुळे आजपर्यंत झाला नाही. 20 वर्ष आता आम्ही प्रॉपरचे असल्यामुळं आता आम्ही स्वतः जातीनं त्या समस्याकडे अंगणवाडीच्या जे शासकीय स्कीम असतात, लहान मुलाला खाऊ असेल, शिक्षणाचे साहित्य वाटप असेल, महिलांना आरोग्याच्या सुविधा असतील, ते सगळं पुरवण्याचं काम आम्ही जातीनं त्याच्याकडे प्रामाणिकपणे लक्ष देऊ. आणि अनेक भागातील रस्ते असतील, अनेक भागात नवीन वसाहत झाली, तेथील लाईटीचे पोल, तारा अशा अनेक समस्या आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, मोठे मोठे जे कचरा कुंडे आहेत, जे की तेथील प्रदूषण एकदम मोठ्या प्रमाणात करतात, त्यांची सोय करण्यासाठी आम्ही त्याच्याकडे लक्ष देणार आहोत. प्रभाग क्रमांक 10मध्ये अजूनही बाल उद्यान म्हणून नाही, महिलांसाठी संध्याकाळी बसण्याची गार्डनसारखी मोठी व्यवस्था अजून पण उपलब्ध नाही, तर ते आम्ही नगरपालिकेच्या सहाय्याने तो बनवण्याचा प्रयत्न करू. त्या 2 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार या दोन्ही पक्षाच्या उमेदवाराला बहुमताने विजयी करा आणि मतदान रूपी आशीर्वाद देऊन विजयी करा.